तर नमस्कार मित्रांनो, काल झालेल्या श्रीनाथ केसरी मैदानामध्ये म्हणजेच फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी झाला तो म्हणजेच मित्रांनो गरीब गाडा मालक. काल मित्रांनो फॉर्च्युनरचा मानकरी झाला. कुठे त्याला खूप आनंद वाटत असेल मित्रांनो खूप, की आपल्या दारात फॉर्च्युनर आली. ती म्हणजे छत्रपती संभाजीनगरचा लखन आणि त्याच्याबरोबर पाहिला म्हणजेच मित्रांनो हिंगोलीकरांचा सर्जा. ही गाडी मित्रांनो कालच्या मैदानामध्ये एक नंबरची मानकरी झाली. खूप चांगले मित्रांनो पाहिले आणि असेच कायम पळत राहा मित्रांनो. दोन्ही पण नंदी चांगले पाहिले आणि खूप खूप मित्रांनो शुभेच्छा हे दोन्ही पण नंदीला कालच्या मैदानामध्ये एक नंबरची मानकरी झाले. तसेच आपल्या सर्वांचा लाडका अखंड महाराष्ट्र लाडका म्हणजेच बकासुर. काल मित्रांनो बकासुरनी पण कमबॅक जोरदारच केले. तुम्हाला माहितीच काय काय जण म्हणत होते बकासुर आता पळणार नाही, आता संपला. पण बकासुरने कोण कोण म्हणत होते बकासुरला, त्यांना मित्रांनो उत्तर मात्र बकासुरने काल दिलं. आणि तुम्हाला माहितीच आपल्या बकासुरचा मित्रांनो पायरा पण चालला नव्हता. एक दिवस अगोदर पायरा मित्रांनो बकासुरचा झाला आणि बकासुरने मात्र सिद्ध करून दाखवलं की मी काय चीज आहे म्हणून. आणि काल बकासुर आणि दहा दहा सरकार यांचा सर्जा मित्रांनो कालच्या मैदानामध्ये 4 नंबरचे मित्रांनो मानकरी झाले आणि खूप मित्रांनो आनंद वाटतोय. आणि काल आपले तुम्हाला माहिती आहे आपल्या बकासुरला नंदी पण दिला नव्हता आणि पण मात्र सेमी क्रमांक 2 मध्ये मित्रांनो दुसऱ्यामध्ये आपल्या बकासुरने सर्जीने दाखवून दिलं की आम्ही काय चीज आहे म्हणून. आणि बकासुर केव्हा संपणार पण नाही आणि संपणार पण नाही, कारण की देव आहे. तुम्हाला माहितीच काय पाहिला आणि काय तुम्हाला माहितीच चिक्या आणि मित्रांनो राजा होता सेमी क्रमांक 2 मध्ये. आणि बकासुर तिथे मित्रांनो बकासुरने निकाल घेतला आणि बकासुर येते तुम्हाला माहितीच काय करतो कवा. आणि काल मात्र बकासुरने स्वतःला सिद्ध करून दाखवले की मी काय चीज आहे आणि कवा पण काय करू शकतो बकासुर. आणि मात्र बकासुरने काल मित्रांनो आहे ना 4 नंबरचा मानकरी झाला. खरंच मित्रांनो नंदी तुम्हाला माहितीच आपल्या बकासूर बरं टॉपचा काल नव्हता, पण बकासुरने दाखवून दिलं की मी काय करू शकतो, दुसरा नंदी पण घेऊन मी गुलालामध्ये राहू शकतो. आणि काल राहिला. काल पब्लिकने लागलेली गाडी मित्रांनो आपल्या बकासुरची, नाहीतर बकासुरची मित्रांनो पब्लिकने लागली गाडी, बकासुरने नक्कीच काहीतरी करून दाखवलं असतं कालच. पण मात्र चांगला पाहिला मित्रांनो बकासुर आणि पब्लिकने लागून पण मित्रांनो इतकं प्रेक्षक होतं तरी मित्रांनो गाडी इतकी टॉपमध्ये पाहिली, 4 नंबरची मानकरी झाली, जोक नाहीये. तेव्हा बकासुर येतो, बकासुर कवा पण काय करू शकतो तुम्हाला मानलंच. आणि आपल्या सर्वांचा लाडका मुंबईचा बेचात बादशाह मथुरनी पण कालच्या मैदानामध्ये सर्वांना दाखवून दिलं, उत्तर दिलं सर्वांना मित्रांनो की मी काय चीज आहे म्हणून. आपल्या काय काय आपल्या मथुरला पण नाव ठेवत होती, मथुर आता आजारी होता, आता काय पाहणार नाही, काय होणार नाही. पण कोण म्हणत होतं ना पाहणार नाही काय नाही, त्यांना उत्तर आपल्या वाघाने दिलं, बकासुरने दिलं की मी काय चीज आहे म्हणून, संपत नसतो संपणार पण नाही. आणि काल मात्र बकासुर मित्रांनो आणि मथुरने दाखवून दिलं दोन्ही पण नंदींनी देवांनी की आम्ही काय चीज आहे म्हणून. आणि बच्चा घेऊन आपला मथुर पाहला कालच्या मैदानामध्ये. तुम्हाला माहितीच आपले पुष्पराजचे मालक मित्रांनो ठसा ठसा रडले, कारण की तुम्हाला माहितीच एका टॉपच्या नंदीबरोबर पळायचं जोक नाही आहे. आणि ते आपल्या राहुलदादांमुळे आज पुष्पराजला पण इतकं मार्केट आलं मित्रांनो, इतकी वळकायला लागली पुष्पराजला की मापच नाही. आणि काल पण दोन्ही पण नंदीनी दाखवून दिले की आम्ही काय चीज आहे म्हणून. आणि काल मित्रांनो मथुर पण चांगला पाहिला, मथुरला पण मित्रांनो नंदी दिला नव्हता आणि मथुरनी पण सिद्ध करून दाखवलं बच्चा घेऊन काय मी करू शकतो. आणि तुम्हाला माहितीच बकासुरनी आणि मथुरनी काल दाखवून दिलं आणि खरंच चांगले पाहिले. आणि आपल्या एका सेमीत मित्रांनो आलते मथुर आणि वेगाचा शेवट सर्जा, म्हणजे भाऊभाऊच एका सेमीत मित्रांनो आलते. खूप वाईट वाटते भाऊभाऊ एका सेमीत आलते, यायला नव्हते पाहिजे, पण आता काही नशिबाचा खेळ असतो. नशिबाने मित्रांनो काल साथ दिली, नशिबाने मित्रांनो एकाच सेमीत दोन्ही पण नंदी आले, त्यामुळे मित्रांनो थोडंसं वाईट वाटलं की भाऊभावांची काल लढत झाली. पण काय नाही, एका भावानी मित्रांनो आहे ना, एका भावानी फायनलसाठी पात्र झाला एक भाऊ, आणि एक भाऊ मित्रांनो पराभव झाला एक भावाचा. पण काही नाही मित्रांनो, एक भाऊ तर मात्र फायनलचा मित्रांनो मानकरी झाला. तर खूप आनंद वाटतोय. सर्जा आणि मथुर दोघं पण भाऊ भाऊ आहेत, तुम्हाला माहितीच. आणि काल दोन्ही पण त्यांनी सिद्ध करून दाखवलं की आम्ही काही चीज आहे. आणि बकासुर आणि मथुर काल दोघांनी मित्रांनो दहशतच केली मैदानामध्ये आणि सर्वांना दाखवून दिलं प्रेक्षकांना की आम्ही काय चीज आहे म्हणून. आम्ही संपत नसून संपणार पण नाही. आणि प्रेक्षकांचा पण इतका मित्रांनो आपल्या दोन्ही पनंदीवर मथुरवर आणि बकासूरवर आशीर्वाद आहे. आणि दोघांनी करून दाखवलं की आम्ही 2 नंबरचे बैल आणि उजेडात जास्त नसते बैल, ती घेऊन आम्ही नंबर करू शकतो आणि ते करून दाखवलं. आदत मित्रांनो पुष्पराज पण चांगला पळतो, पण बच्चा येतो आणि तरी मित्रांनो इतका पाहला जीवाचं रान करून मथुरबर चांगला पाहला. आणि सर्जा 10-10 ही पण चांगला पाहला मित्रांनो आपल्या बकासूरबर. आणि दोघांनी पण दाखवून दिलं की चारी नंदींनी दाखवून दिलं की आम्ही काही चीज आहे. आणि मालकाची पण मित्रांनो मालक दोन्ही पण आपल्या मथुरचे मालक आहेत राहुलदादा आणि मोहिल शेठ आपल्या बकासूरचे, त्यांना पण मित्रांनो खुश केलं की काय चीज आहे. नाव ठेवत होते ना आपल्या बकासूरला मथुरला, त्यांना मित्रांनो उत्तर काल दोन्ही पण देवांनी दिलं, मथुरनी आणि आपल्या बकासूरनी. सर्व प्रेक्षकांना म्हणजे कोण म्हणत होतं ना बकासूर आणि मथुर पाहणार नाही, त्यांना मित्रांनो दाखवून दिलं की आम्ही काय चीज आहे. आणि कालच्या मैदानामध्ये दोन्ही पण नदी गुलालाची मानकरी झाले, मथुर 3 नंबरचा मानकरी झाला आणि मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका बकासूर 4 नंबरचा मानकरी झाला. तर आजची व्हिडिओ एवढीच मित्रांनो की बकासूर आणि मथुर आणि संपणार नाही आणि इथून पुढे संपणार पण नाहीत, कारण की दोघांच्या पाठीमागे इतका प्रेक्षकांचा आशीर्वाद आहे ती का वाच मित्रांनो संपणार नाही आपल्या दोन्ही पनंदी. आणि इथून पुढे पण तर मैदान गाजवणार, प्रत्येक मैदान गाजवणार. तर आजचा व्हिडिओ एवढाच होता मित्रांनो. तर नक्कीच जोरदार कमबॅक येणार पुसेगावच्या मैदानामध्ये पण ही दोन्ही पनंदी करणार. तर आजचा व्हिडिओ एवढाच मित्रांनो. तर चला, जय महाराष्ट्र, जय शिवराय.